Star प्रवाहवरील Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या म्हणजेच सतरा सप्टेंबरच्या भागात रात्रभर काव्याचा हात पार्थच्या डोक्याखाली राहिल्याने तिचा हात खूप दुखत असतो. पार्थ तिचा हात चेपून देतो आणि काव्या पार्थच्या खांद्यावर डोकं टेकून झोपते. दुसरीकडे युगला घाबरलेल्या अवस्थेत फोनवर बोलताना नंदिनी बघते. युग तिला खरं काय हे सांगणं टाळत असतो. नंदिनी त्याला खोदून विचारते तेव्हा युग तिच्या अंगावर ओरडतो आणि तिला या चौकशा थांबवायला सांगतो. आनंद निवासमध्ये मी खूप जणांची मदत केली, मला सगळेजण त्यांचे प्रॉब्लेम सांगतात, तसं तूही शेअर करू शकतोस असं ती म्हणते. ते ऐकून युग पुन्हा तिच्या अंगावर ओरडतो. आवाज ऐकून जीवा बाहेर येतो आणि युगला शांत करतो. तुझ्या बायकोला माझ्या पर्सनल गोष्टींपासून दूर राहायला सांग अशा शब्दात युग तिच्यावर ओरडून बोलतो. जीवाने धमकवल्यावर युग तिला सॉरी म्हणून निघून जातो. हे सगळं रम्या लांबूनच बघत असते. तेव्हा आता युगला आपल्या बाजूने करायला हरकत नाही, उगीच त्याच्यावर ओरडलात असं जेव्हा नंदिनी जीवाला बोलते तेव्हा तुझा असा अपमान झालेला मला चालणार नाही असं जीवा बोलतो. तर दुसरीकडे आपण नंदिनी वहिनीला खूपच बोललो याचं युगला वाईट वाटत असतं. तितक्यात लादी पुसायला म्हणून रम्या युगच्या खोलीत येते. लग्नाआधी जीवा आणि तुझा बॉन्ड किती चांगला होता आणि आता बायको आल्यावर तुझ्याशी नीट वागत नाहीये असं म्हणत रम्या त्याचे कान भरत असते. तर दुसरीकडे मानिनी पार्थला त्याच्या आणि काव्याबद्दल विचारते. तितक्यात काव्या बाहेर जायला निघते. मी तुम्हाला गाडीने सोडतो असं जेव्हा पार्थ विचारतो तेव्हा मी क्लासला जात नाहीये असं म्हणत ती नकार देते. तिला पार्थचं घड्याळ दुरुस्त करायला जायचं असतं आणि हे ती पार्थला सांगू शकत नसते. तिचं हे वागणं मानिनीला संशयास्पद वाटत असतं. मालिकेच्या आगामी भागात काव्या पार्थचं घड्याळ दुरुस्त करते तर रम्या आणि वसू जीवाला भडकावत असतात. ते सुरू असताना नंदिनी येते आणि जीवाला काही बोलण्याआधी माझ्याशी सामना करावा लागेल तेव्हा जपून बोल असं ती म्हणते. मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका Lagnanantar Hoilach Prem फक्त स्टार प्रवाहावर. मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.